न्याय मागणाऱ्या जनतेला चिल्लर समजणाऱ्या रुपाली चाकणकर यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा ताई सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात जे त्यांच्याविषयी लिहितात विरोधात गुन्हे दाखल करतात परंतु महिलांना न्याय देताना दिसत नाहीत त्यांनी स्वतःची अकार्यक्षमता ओळखून राजीनामा द्यावा अशी मागणी धनंजय जाधव यांनी केली नेमकं घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉनवर क्लिक करा

महिला आयोगाच्या अध्यक्षांना या पीडित असणाऱ्या कसपटे कुटुंबाच्या घरी जायला आठ दिवस लागतात त्याचबरोबर ज्यावेळेस महाराष्ट्रातील जनता महाराष्ट्रातील नागरिक महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे काही प्रश्नांची उत्तरे मागतात त्यावेळेस ते या कार्यकर्त्यांना या लोकांना चिल्लरची उपमा देतात संवैधानिक पदावर बसल्यानंतर तुमची जबाबदारी असती जनतेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली त्याही पुढे जाऊन या रूपांतही काय करतात तर फेसबुकवरती सोशल मीडियावरती अपडेट राहतात त्यांच्या संदर्भामधले काही प्रश्न उत्तर जर काही कार्यकर्त्यांनी केले असेल तर त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करतात त्यानंतर यालाही कुठं दिसतात मोठमोठ्या नेत्यांसोबत या वावरताना मंत्रालयातल्या कामकाजामध्ये एखाद्या मंत्र्यांनी मंदिर घेतलं त्याचा सत्कार करायला गुच्छ घेऊन जातात त्यानंतर या कुठे दिसतात तर मंत्रालयामध्ये मी खूप काम करते म्हणून त्या ठिकाणी माझी यादी पहा हे दाखवायला दिसतात परंतु या कृपेत नाही ना मला असा खेळ वाचला पाहिजे याच कुटुंबातल्या मयुरी हगावणी ताईंनी ज्यावेळेस त्यांच्याकडे अपील केलं होतं त्यांच्याकडे मागणी केली होती त्या हगावणी जगतापांच्या आईने विनंती केली होती उघड के पडलेला आहे रुपाली तुम्हाला या नाही तुम्ही राहिली प्रश्न आजची आज ज्यावेळेस आम्ही कसपटे कुटुंबाच्या घरी त्या ठिकाणी भेट दिली सांत्वन केलं त्यानंतर तुम्ही आलात तुम्ही सांत्वन केलं त्याच दुःखीत कुटुंबाच्या दारामध्ये सर्वजण तुम्हाला विनंती करत होते की ताई काय या प्रकारामध्ये आपण कारवाई केलेली आहे हगवणे कुटुंबावरती कोणकोणते गुन्हे दाखल केले हगवणे कुटुंबाला फासाव करणार हे सांगत असताना ही प्रतिक्रिया तुम्ही समोर घ्या सांगत असताना तुम्ही त्या ठिकाणी किती आडविडे घेतले ज्यावेळेस ताई तुम्हाला प्रश्न विचारले त्यावेळेस आती होते ही भाषा तुमची ही संविधानिक पदाला शोभत नाही आदरणीय मुख्यमंत्री साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचा राजीनामा तुम्ही घेतला पाहिजे नाही तर महाराष्ट्रामध्ये या महिलेला जनता प्रश्न विचारून विचारून बेदार करत आणि ही महिला राहण्याचा अधिकार नाही रुपाली राजीनामा द्या यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तसेच आमच्या जा फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद